श्री स्वामी समर्थ. जेंव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा हे संकेत नक्की मिळतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत मिळत असतील किंवा दिसत असतील तर समजून जायचं आहे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते संकेत काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावत असतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक संकेत देखील देत असतो. आज आपण या संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला सांगतात की देवाचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे, देव तुमच्यावर प्रसन्न आहे. जेंव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेंव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्की जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो, कारण त्यावेळी लोक काही चुका करत असतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतः त्यांचा कळत न कळत अपमान करतात व स्वतःच्या कर्माने त्यांना परत पाठवतात. मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही अशी तक्रार करण्याची सवय असते आणि वारंवार देवावर अविश्वास केल्यामुळे देव नाराज होतात आणि तुमच्या घरात देवाचा वास असूनही तुम्ही चुका करत राहता. तुम्हाला देवाचे संकेत कळत नाहीत. मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आले आहेत. पण त्या अगोदर तुमचा देवावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये तुमच्या देवाचे नाव लिहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूयात ते संकेत. एक, जेंव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही दररोज यावेळी तीन ते साडेतीनच्या वेळेत उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचं सूचित करत असतात.
दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव घेत असलेले ऐकू येत असेल, असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आले आहेत हे दर्शवणारं हे चिन्ह आहे. तीन, तुमच्या घरामध्ये जर एखादी चिमणी सतत येत असेल, घरामध्ये फिरून जात असेल आणि स्वयंपाकघरामध्ये काही खाऊन जात असेल तर समजून जा की देव तुमच्या पाठीशी आहे, त्याचं तुमच्यावर लक्ष आहे, त्यांचा वास तुमच्या घरामध्ये आहे. चार, जेंव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला असा वास जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा कशाचाही सुगंध नाही, तुम्हालाच हा फक्त सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही जेव्हा तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा असतो, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. याच्या उलट जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात असते तेव्हा तुम्हाला दुर्गंधीचा वास येऊ लागतो. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये असते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुम्हाला पूर्णपणे मोहित करतो. पाच, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी एखादा कुत्रं, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून असे वारंवार घडत असेल आणि ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा आहे की देव तुमच्या घरी दार ठोठवत आहे. तर तुमच्या दारात यापैकी कोणीही येत असेल तर तो देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलवून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला द्यावे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न आणि पाणी मानले जाते. सहा, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. सात, अचानक काळ्या मुंग्या आल्या किंवा तुमच्या घराच्या अंगणात किंवा दारात समूहाने एकत्र जमल्या तर देवी लक्ष्मीची कृपा वाढणार आहे. याचाच अर्थ तुमची थांबलेली कामे लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. हे देवाचा वास असण्याचं लक्षण आहे.
आठ. जर तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर तीन सरड्यांचा समूह एकत्र दिसत असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचे शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी दूर होणार असल्याचे सूचित होते. नऊ. जर तुम्हाला अचानक तुमच्या उजव्या हाताला खाज सुटू लागली तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. दहा. पक्ष्यांचे घरटे बनवणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पक्षाने घरटे बनवले तर देवी लक्ष्मीचे आगमनाचे शुभ लक्षण मानले जाते. अकरा. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून जा तुमच्या घरातील संकटे दूर होणार आहेत, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बारा. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलींचं वारंवार दर्शन होतं. एक छोटीशी सुंदर अशी मुलगी जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मीच, माता लक्ष्मी अशी छोटीशी मुलगी दिसते, निरागस मुलगी दिसते. तर अशा मुलगीचं वारंवार तुम्हाला स्वप्नात दर्शन होत असेल तर हा देखील संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावरती होत आहे. तेरा. महत्त्वाचा संकेत म्हणजे दिव्याची ज्योत. जर दिव्याची ज्योत एका सरळ रेषेत असेल तर समजावे की आपल्या घरामध्ये दैवी शक्ती आणि कुलदेवीचा आशीर्वाद आहे. म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ दिवा लावतो, त्याची ज्योत एका सरळ रेषेत अशी जात असेल, ती जास्त तेजस्वी होत असेल तर समजून जावे की देवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे आणि घरात देवाचा वास आहे. चौदा. खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. तामसिक अन्न जसे जास्त तिखट तेलकट अन्न, मांसाहार अन्न खाण्याची इच्छा होत नाही. या उलट सात्विक अन्न खाण्यामध्ये आनंद मिळतो, तसेच मन तृप्त झाल्याची भावना निर्माण होते. सोळा. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की तुमची मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचं दर्शन झाल्याने महादेवाची कृपा तुमच्यावर आहे हे समजून जा. सोळा. जर तुम्हाला स्वप्नात उंच उंच डोंगर किंवा उंचावरील धबधबा दिसला तर तुम्ही लवकरच यशाचे शिखर गाठणार आहात, यशस्वी होणार आहात. हा एक दैवी संकेत आहे. सतरा. घरामध्ये किंवा घराबाहेर पडल्यावर जर तुम्हाला शंख वाजल्याचा आवाज येत असेल तर हे एक शुभ लक्षण आहे. शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शविते. तसेच एखादी सुहासिनी स्त्री आपल्या घरी येत असेल, शुक्रवारी ती येत असेल किंवा देवपूजेच्या वेळी येत असेल तर ते सुद्धा देवाचा वास असण्याचे लक्षण असते. तर असे काही शुभ संकेत आहेत जे आपल्याला वारंवार जाणीव करून देत असतात की देव आपल्या घरामध्ये वास करत आहे किंवा देव आपल्यावर आशीर्वाद देत आहे.
ती लक्षणं ओळखणं आणि त्यानुसार आपल्या स्वतःमध्ये उन्नती करणं हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हालाही ही लक्षणं जाणवतात का? यापैकी कोणती लक्षणं तुम्हाला जाणवलेली आहेत ते कमेंट करून नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.